उपस्थित असलेली प्रमुख मंडळी सगळी, आपण सर्वजण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभराव्या शताब्दीनिमित्त आपण आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर हेडगेवार कैलासवासी यांनी मोहिते पाटीलवाड्यामध्ये नागपूरच्या या संघटनेची स्थापना केली. एकोणीसशे पंचवीस आणि दोन हजार पंचवीस शंभर वर्षाचा कालावधी गेला. संघटना सुरुवातीला छोटी होती, तिचा आज विस्तार वटवृक्षासारखा झालेला आहे. खरोखर मध्ये दोन ऑक्टोबरला विजयादशमी दिवशी नागपूरला कार्यक्रम होता, त्यावेळी सरसंघ चालकाचं भाषण मी ऐकत होतो टी व्हीला. अतिशय सुंदरपणे ते सांगत होते. संघटना एवढी मजबूत आणि एवढी चांगल्या पद्धतीनं कार्य करते की त्यामध्ये अनेक संघटना होऊन गेल्या, पण ह्या संघटनेचं कार्य अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे. मी सुद्धा या संघटनेमध्ये भारावून गेलेलो आहे. खऱ्या अर्थानं या वांगी गावाचा आणि माझा फार पूर्वीपासूनचा संबंध आहे. मी या गावामध्ये दोन वेळा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम केलं. पूर्वी खाली सोसायटी होती, तिथं विठ्ठलदेव वांगी विकास सोसायटी तिथं होती, शेजारी कृष्णा बँक होती, त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी पूर्वीचे दांगडेभाऊ म्हणून एक नेते होते, त्यांच्याजवळ मी बसायचो सुद्धा. त्यानंतर इथं आल्यानंतर मी ब्रँच मॅनेजर म्हणून सुद्धा काम केलं. या लोकांचा, या वांगी गावाचा माझा जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि रात्री ज्यावेळेला मी मोहिते वकील साहेबांच्याकडे आलो, त्यावेळी आमच्या गावचे नवनाथ पाटील आणि दोघांनी मला निमंत्रित केलं. मला म्हणले उद्या या तुम्ही. खरोखर त्या दोघांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्याबरोबर बाळासाहेब पाटील आले, किसान मोर्चाचे ते अध्यक्ष आहेत. आणि मला अतिशय वकील साहेब समाधान वाटलं. त्या ठिकाणी पिसाळ अण्णासाहेब आहेत, तिने आमच्या गावाला तलाठी म्हणून काम केलेलं आहे. आणि मला आपण बोलवल्याबद्दल आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो. त्याचबरोबर सर्वांना धन सर्वांना धन धन सर्वांना धन्यवाद देतो आणि मी तुमच्याबरोबर कायम असेन एवढी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.